माढा लोकसभा मतदारसंघ माळशिरस तालुक्याच्या माळशिरस तालुका विधानसभा क्षेत्रातील अकलूज शहरात अत्यंत मध्यभागी असणारी बागवान गल्ली या क्षेत्रात आत्ता आपण सध्या आलेलो आहोत. तर बागवान गल्लीतून मुस्लिम समाजाने त्यांच्या स त्यांच्या कुटुंबातील स्त्रिया, सर्व पुरुष यांच्यासहित आज मतदानाची टक्केवारी ही सत्तर टक्केच्या वर नेऊन सोडलेली आहे. तर याचे काय याचेच कारण आज आपण काही मतदारांना, कार्यकर्त्यांना आपल्या ह्या ह्याच्या आपल्या ह्या चर्चेतनं विचार विचारणार असून तर भाई, आज जे आपल्याला सात मेला आज दिवसभराची जी मतदानाची टक्केवारी वाढली, ह्याचे नेमके कारण काय असू शकते?
पहिला मूळित प्रश्न एक आहे की आज अकलूजमध्ये आणि माढा लोकसभेमध्ये टक्केवारी वाढण्याचं कारण म्हणजे स्थानिक उमेदवार असल्यामुळे आज अकलूज परिसरात टक्केवारी वाढलेली आहे आणि महिला, पुरुष, ज्येष्ठ मंडळी हे सर्व घरातून बाहेर पडून मतदान त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळं टक्केवारी ही वाढणारच होती का तर स्थानिक उमेदवार असल्यामुळं.
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ ह्या म्हणणं ह्या विचारावर?
ही जनतेनंच हातात घेतलेली आहे, त्यामुळं शंभर टक्के कार्यक्रम होणार.
माढा लोकसभा मतदारसंघ माळशिरस तालुका विधानसभा मतदार क्षेत्रात येणाऱ्या अकलूज येथील गणेशनगर येथील बूथवर आत्ता आपण सध्या आहोत. आपण पा आपण पाहताय की माझ्या मागे असणारी सर्व मंडळी आत्ता जस्टच थोड्याच वेळापूर्वी मत मतदान करून आलेले आहेत. तर मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आहे. तर मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला संविधानिक हक्क आणि अकलूज येथील ब शहराची दोन हजार एकोणीसच्या तुल तुलनेत वाढलेली मतदानाची टक्केवारी पाहता आज आपण काही प्रश्न येथील नागरिकांना विचारणार आहोत. तर मतदानाची टक्केवारी आपण आज दिवसभर वाढलेली पाहिली. त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानातसुद्धा अनेक स्त्रियांनी, पुरुषांनी घरातून बाहेर येऊन मतदान केलं. तर ह्याचं कारण काय असेल तुमच्या अंदाजाने?
कारण खऱ्या अर्थाने आज जर बघायला गेलं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे आज लोकशाहीचा दिन म्हणून आपण आज सर्वत्र साजरी करतोय, मतदानाचा हक्क हक्क बजावतोय. पण आज जी दिलेल्या दिवसाला खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातली आणि आमच्या गावातली ही जनता जागली, ह्याच्याबद्दल मी आमच्या गावातल्या जनतेचा खऱ्या मनापासून त्यांचा आभार मानतो की आज आम्ही सगळ्यांनी मतदानाचा अधिकार भर उन्हामध्ये त्रेचाळीस सेल्सिअस अंशामध्ये हे सगळ्या गोष्टी बजावल्या, त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी ग्रामपंचायत असल्यासारखं मतदान झालं, तर ह्याला कारण काय असू शकतं?
कारण लोकांचा दोष पण आहे आणि आनंद पण आहे. काहीच बोलता येणार नाही, पण दोष पण आहे, आनंदाचा येईल त्या चार चार तारखेला कळेलच तुम्हाला की लोकांचा दोष कशासाठी होता आणि आनंद कशासाठी होता.
म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणणं असं आहे की माढा मतदार माढा लोकसभा मतदारसंघातील जे उमेदवार आहेत ते लोकप्रेरित आहेत, अधिकृत आहेत, लोकांच्यातून त्यांची आलेली उमेदवारी आहे आणि त्यांच्यामुळंच मतदानाची टक्केवारी ही वाढत गेलेली आहे. आणि त्यांनी जे आता सांगितलं की मतदानाची टक्केवारी वाढत जात असताना मतदानाची टक्केवारी ही वाढत जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा संविधानिक
लोकशाही दिनाचा विजय असो, लोकशाही दिनाचा, लोकशाही दिनाचा वेट अँड वॉच पाहिजे.
मतदानाचा हक्क. मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघाच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील अकलूज येथील गणेशनगर येथे असणाऱ्या बूथवर आपण आता सध्याला आलेलो आहोत. सहा वाजायला जवळजवळ पाचच मिनिट कमी आहेत आणि आपण पाहत आहोत की पुरुष मतदारांबरोबर स्त्री मतदारांची संख्यासुद्धा इथं आवर्जून उल्लेख करावी अशी अशीच आहे. आज आपण इथं पाहत असताना मतदानाची टक्केवारी जवळजवळ सत्तर टक्केच्या वर आलेली आहे. चला की चला की चला, थोडं मतदान कार्ड दाखवा सगळ्यांनी. मतदान कार्ड, स्लिप वगैरे काय असेल ती दाखवा. चल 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 चल, आगी आगी चल, कवर कर कवर कर कवर कर कवर कर. माढा लोकसभा मतदारसंघ माळशिरस तालुका विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या अकलूज शहरातील गणेशनगर येथे असणाऱ्या असणाऱ्या काही बूथवर आपण सध्या आहोत. आता सध्या सहा वाज सहा वाजण्याचा टाईम झालेला आहे आणि आपण आत्ताच बूथवर जाऊन मतदानाची टक्केवारीची चौकशी केली असता जवळजवळ सत्तर टक्के मतदान हे अकलूज शहरातील काही बूथवर झालेलं आहे. तर इथं आपल्याबरोबर विचारणार आहोत की मतदानाची टक्केवारी हे ही वाढण्याचं कारण तुमच्या अंदाजानं काय असावं?
मतदानाची टक्केवारी वाढण्याचे कारण लोकात झालेली जागरूकता आणि स्थानिकता ह्याच्यावरून मतदानाचा टक्का वाढलेला आहे इथं.
दोन हजार एकोणीसच्या नंतर आज जे ज्यावेळेस दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आली तर दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसची मतदानाची टक्केवारी ही सुद्धा वाढलेली आहे. ह्याला आत्ता ज्यांनी उत्तर दिलेलं आहे की स्थानिक उमेदवारा उमेदवारामुळे हिचं मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, तर ती या प्रश्नावर तुमचं काय मत आहे?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नवीन जे आता तरुण वर्ग आहे, युवक वर्ग आहे आणि इथलं जे स्थानिक उमेदवार असल्यामुळे ही टक्केवारी वाढलेली आहे.
तर मित्रांनो, आ आपण अजूनही अकलूजच्या माळेवाडी येथील एका बूथवर आहोत आणि आपल्यासाठी आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं काही शिक्षक मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. सर, आपण सगळ्यांनी आता मतदान करून आलेला आहात, तर ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आहे पण अजूनही त्यांनी तो अधिकार आपला बजावला नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज देसाल?
त्यांनी अजूनही वेळात वेळ काढून पटकन मतदान देऊन मतदानाची टक्केवारी वाढवली पाहिजे. मतदान करणे हा आपला मूलभूत अधिकार आहे आणि त्यामुळं तुम्हाला आपल्या लोकशाहीचा स्वागत करणं आणि आदर करणं जमणार आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येकानं येऊन जे राहिले असतील त्यांनी अजून सहा वाजेपर्यंत वेळ आहे, सहा वाजेपर्यंत त्यांनी येऊन पटकन आपला मतदानाचा अधिकार जो आहे तो हक्क पूर्णपणे त्यांनी बजावला पाहिजे.
सर, आता आपण आपणही मत मतदान करून आलेला आहात, तर या मतदारादरम्यान आज दिवसभरात ज्या ज्या क- मतदारांशी तुमची काही चर्चा झाली किंवा अजून येणारे जे मतदार आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे वैयक्तिक, असं आम्हाला विचारायचं होतं.
लोकांचा उत्स्फूर्त प्रश प्रतिसाद आहे. आणखी ह्याच्यामध्ये बरेच काही लोक बाहेरगावी गेलेले आहेत. एकतर मतदान नाशिकवरून या ठिकाणी एक एक व्यक्ती येऊन मतदान करून गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा जो अधिकार, संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकार बजावण्यासाठी त्या व्यक्तीने या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली आणि आमच्या इथलं मतदाराचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. अगदी उन्हाचे उन्हाचीसुद्धा तमा न बाळगता लोकांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि लोकशाही जिवंत ठेवलेली आहे.
साधारण किती टक्के मतदान झालं असेल सर या बूथला?
या बूथला साधारण आत्तापर्यंत पासष्ट टक्केपर्यंत मतदान झालेलं आहे, पासष्ट ते सत्तर टक्केपर्यंत.
तीन बूथ आहेत तिथं.
आणि आणखी वेळ आहे, आणखी लोकं काय येत आहेत आणि साधारण दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने यावर्षी लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. अगदी बाहेरगावचे लोक जे आहेत ते ग्रामपंचायतीचे इलेक्शन सम समजून या ठिकाणी लोक लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदानाला या ठिकाणी हजर राहिलेले आहेत.
अगदीच बरोबर बोलले सर. ग्रामपंचायतीसारखं इलेक्शन समजून आणि लोकशाही ही जिवंत राहावी आ आ- असं समजून काही मतदार नाशिकहून इथं इथं येऊन मतदान मतदानाचा हक्क त्यांनी बजावलेला आहे. नमस्कार मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघाच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील अकलूज शहर येथे असणाऱ्या माळेवाडी बूथवर आप आज आपण आलेलो आहोत. इथं आपण आल्यानंतर चौकशी केली असता जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के एवढं मतदान झालेलं आहे आणि आपल्याबरोबर इथं बोलण्यासाठी एक ताई आलेले आहेत, ते आत्ताच मतदान करून ला आलेले आहेत. तर ताई, तुम्ही आत्ता मतदान करून आलेला आहात?
हो हो, आत्ता मतदान करून आलेले आहे.
बर, मग तुम्ही येणाऱ्या मतदाना मतदारासाठी तुमचा काय संदेश असेल?
येणाऱ्या प्रत्येक मतदारानं मतदानासाठी आलं पाहिजे, लोकशाहीचा आपला हक्क बजावला पाहिजे, हा संदेश देणार त्यांच्यासाठी. कारण हे प्रजासत्ताक आपलं संविधानामध्ये प्रजासत्ताक राज्य आहे आपलं हे, आणि प्रत्येक माणसाने आपलं जे सरकार आहे ते स्वतःहून आपल्याला निवडण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकाराचा त्यांनी योग्य वापर केला पाहिजे आणि आपलं मत योग्य त्या उमेदवारास दिलं पाहिजे.
आभारी आहे मॅडम. तर आपण पाहू शकता की आपल्या इथं माळेवाडी बूथवर मतदारांची संख्या जसं जसं ऊन कमी होत जाईल तसं तसं वाढतच चाललेली आहे. तर जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के साठ ते पासष्ट टक्के मतदारांनी आत्तापर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावलेला. तर हॅलो मित्रांनो, तर सगळ्यात सुरुवातीस आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की हिरकणी कक्ष हा काय पद्धतीनं समाजासाठी काम करतो. तर आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे तिथं काही महिला. तर
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका, प्रकल्प अकलूज, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अकलूज, अंगणवाडी सेविका मदतनीस. <clears throat> प्रकल्पातर्फे हा हिरकणी कक्ष स्थापन केला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, स्तनदा माता मतदानाला जेव्हा आले तेव्हा बाळाची हेळसांड होऊ नये म्हणून हिरकणी कक्ष हा स्थापन केला आहे. त्याला दूध पाजण्याची सोय व्हावी, उन्हापासून त्याचे संरक्षण व्हावे आणि इथं सर्व पिण्याचे पाण्याची सोय तसंच आरोग्य सेवाही उपलब्ध आहे.
बरं, तुम्ही आता सगळ्यांनी मतदान करून आलेले आहेत ना? बरं, मतदान करून आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना मतदानाचा अधिकारसुद्धा दिलेला आहे. त्या त्यानुसार तुम्ही सगळ्यांनी मतदान करून आलेले आहेत. तर येणाऱ्या मतदारांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल, काय संदेश द्याल?
मतदानाचा हा हक्क हा आपल्या सर्वांना आहे आणि सर्वांनी आपले मतदान करावे.
त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या ह्या तापमानामध्ये वयोवृद्ध म्हणून जे मंडळी आहेत, आज ज्यांचं वय ऐंशीच्या जवळ आहे, अशी काही मंडळी मतदानासाठी व्हीलचेअरवर आलेले आप आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. दादा, आत्ता तुम्ही मतदान करून आलेला आहात, तर येणाऱ्या मतदारासाठी किंवा मतदानासाठी आपण काय संदेश द्याल?
आजचं मतदान हे देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मतदान आहे. जरी आपलं स्थानिक लेवलचा प्रश्न नसला तरी देश पातळीवरचा हे आहे आणि आपल्याला भक्कम नेतृत्व आपल्या देशासाठी असण्यासाठी हे मतदान करणं आवश्यक आहे आणि ह्या मतदानाला जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि दिलेला आहे असं मला एकंदरीत कळते. चांगली गोष्ट ही. लोकशाही जर भक्कम टिकवायची असेल तर आपल्या सगळ्यांनी मतदान करून आपापली मतं तिथं मांडली पाहिजे, मग त्याचा उपयोग होतो. नंतर नंतर वेळ गेल्यानंतर बोलण्यात काय अर्थ नसतो.
अगदीच बरोबर बोलले वयोवृद्ध दादा की वेळ गेल्यानंतर बोलण्यात काही अर्थ नसतो. आज जे तुम्हाला संविधानाने दिले दिलेला जो हक्क आहे तो हक्क आपण सगळ्यांनी बजावलाच पाहिजे आणि मतदान हे केलेच पाहिजे, मतदानाची टक्केवारी ही वाढलीच पाहिजे, असं एकंदरीतपणे सर्व मतदारांचं म्हणणं आत्तापर्यंत आपण ऐकून घेतलं. मित्रांनो नमस्कार. आपण माढा लोकसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर आज अकलूज येथील बागवान गल्ली येथे अस असणाऱ्या बूथवर आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता इथे की मतदारांचा भर उन्हामध्ये सुद्धा अल्पसा प्रतिसाद मिळत असताना आज आपण येथं येथे दाखल झालेलो आहोत. दुपारपर्यंत साधारणतः पस्तीस ते चाळीस टक्केपर्यंत झालेलं हे मतदान आता किती टक्केपर्यंत आलेलं आहे, आपण काही मतदारांच्या सुद्धा इथं भेटी घेणार आहोत. तर त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण अकलूज येथे दाखल झालेलो आहोत. आज येथे काही मतदार आपले आपला हक्काचं मतदान करून आलेले आहेत, तर आपण त्यांना विचार विचारणार आहोत की येणाऱ्या मतदारांसाठी तुम्ही काय संदेश देणार आहात? बोला बाई.
मतदान हे आपला हक्क आहे आणि हे सर्व मतदारांनी आपला हक्क बजावला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही बजावून आलो आहे, त्यांनी बी बजावला पाहिजे मतदारांना.
अकलूज येथील ज्येष्ठ विधिज्ञ वकील साहेब क्षीरसागर वकील साहेब आपल्याबरोबर आहेत. वकील साहेब, काय मेसेज द्याल तुम्ही आज मतदान करून आलेला असाल?
मतदान हा मूलभूत अधिकार आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे आणि भारतानं जे स्वीकृत केलेलं आहे संविधान, त्यानुसार आपण म्हणजे मतदार हा राजा आहे. जुनी राजेशाही पद्धती जी होती की राजाच्या पोटी आणि राजाच्या पोटीच पुत्र जन्मल तोच राजा होईल, तर त्याऐवजी जे संविधानानं आपल्याला दिलं आहे की आपण निवडून देऊ तो राजा होऊ आणि जो कुणाला निवडून द्यायचं आहे तर जो कोणी आपल्या सगळ्या अडीअडचणी सोडवेल, आपल्या राष्ट्राला प्रगतीवर नेईल, आपल्या राष्ट्र आपल्या राष्ट्राचं संरक्षण करेल, ह्या सगळ्या गोष्टींचा जो काम ह्या पद्धतीनं काम करेल अशा उमेदवाराला मत मताना मतदान देण्यासाठी म मतदानाला निवडून देण्यासाठी प्रत्येकानं येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आपला जो अस्मितेचा प्रश्न आहे की आपल्या ह्या दोन्ही आपला जो मतदारसंघ आहे तिथं स्थानिक उमेदवार शिल्लक नाहीत का का मिळत नाहीत, ते आयात मतदार कशासाठी घ्यायचे का, आपल्यामध्ये कोणी त्या पद्धतीचा म माणूस नाही उभा उभा राहण्यासाठी नाही, ह्या गोष्टीचा प्रत्येकानं आपल्या भागातला विचार करावा आणि त्या पद्धतीनं आपल्या भागातल्या आपल्या माणसाला मतदान करावं.
आभारी आहे डॉक्टर वकील साहेब. आपल्या इथं बोलण्यासाठी काही महिलासुद्धा आलेल्या आहेत मतदान करून, त्या महिलांशी आपण जरा संपर्क साधणार आहोत. तर मतदान करून आलेला आहात आपण. मित्रांनो, आपण पाहत असाल की सहा वाजून गेलेले आहेत आणि सहा वाजल्यानंतर अकलूज येथील गणेशनगर येथे असणाऱ्या बूथची आत्ताची परिस्थिती, प्रशासन, पोलीस प्रशासनसुद्धा इथं हजर आहे आणि त्यांनी ह्या शाळेचं आत्ता गेटसुद्धा लावून घेतलेला आहे आणि आतमध्ये जे मतदार आहेत आतमध्ये जे मतदार आहेत त्यांचं वोटिंग हे चालूच राहणार आहे आणि त्यांचं वोटिंग पूर्ण झाल्यानंतर हा मतदार हा हा आजचा दिवस हा क्लोज असा समजण्यास समजण्यात येणार आहे. तर पोलीस प्रशासनाचंही ह्या सगळ्या आजच्या एकंदरीत दिवसात अनमोल असं सहकार्य आपल्याला सर्वांनाच लाभलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील अकलूज येथे असणाऱ्या गणेशनगर येथील बूथवर आपण आपण सर्वांनी पाहिलं की मतदानाची टक्केवारी ही सत्तर टक्केपेक्षा वर गेलेली आहे आणि आपण काही कार्यकर्त्यांना, काही मतदारांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांच्यातनं असं आपल्याला ऐकायला मिळालं की स्थानिक उमेदवार, लोकप्रिय उमेदवार, लोकप्रेरित उमेदवार असल्यामुळं येथील मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आपण पाहिली. तर कॅमेरामन नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times nine news, Akluj.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.